श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे कामदा ekadshi. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपण सेवा तर करत असतो पण आपल्याला त्याचे फळ काही मिळत नाही किंवा उपाय करतो पण त्याचे फळ काही मिळत नाही. तर आपल्याकडून जर या काही चुका होत असतील तर त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून चुका या होऊन जातात. उद्या जर तुम्ही उपवास करणार असाल किंवा उपवास करणार नसाल तरी पण आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. काही चुका या चुकूनही करायच्या नाही. तर कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा करत असतो, भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करत असतो आणि तुळशीपत्राशिवाय नैवेद्य हा अपूर्ण असतो असे मानले जाते. तर या दिवशी आपण तुळशीचे पान हे चुकूनही तोडायचे नाही किंवा आपण एखादा उपाय करत असतो त्यासाठी देखील तुळशीपत्र घेत असतो, त्यासाठी देखील आपण तुळशीपत्र चुकूनही घ्यायचे नाही. तुम्हाला एकादशीसाठी जर झाडाची पाने फुले हे लागत असतील ना तर ती तुम्ही अगोदरच्या दिवशीच तोडा किंवा तुम्ही अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. मग ते तुळशीपत्र स्वच्छ धुवून घ्या आणि मग ते भगवान विष्णूंना अर्पण करा. ते तुळशीपत्र देखील भगवान विष्णू सहजपणे स्वीकार करत असतात. तुळशीपत्र हे कधीही शिळं होत नाही. जसे बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही त्याचप्रमाणे तुळशीपत्र देखील कधीही शिळं होत नाही. त्यामुळे तुम्ही या दिवशी खाली पडलेलं तुळशीपत्र जरी भगवान विष्णूंना अर्पण केलं तरी पण चालेल. तसेच एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, कधी पण आपण तुळशीपत्राला एखादं होल असलेलं, छिद्र असलेलं किंवा खराब असलेलं तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचं नाही. ते देखील तुळशीपत्र हे स्वीकारलं जात नाही. नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित असलेलं तुळशीपत्रच भगवान विष्णूंना अर्पण करावं. तसेच आपण जेव्हा फुले अर्पण करत असतो तेव्हा फुले अर्पण करताना देखील आपण या गोष्टींची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच कोणती पण पूजा असो किंवा सेवा असो आपण तांदूळ म्हणजेच अक्षदा या अर्पण करत असतो. तर अक्षदा या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, तांदळाचा अख्खा दाणा पाहिजे अशी अक्षदा आपण नेहमी पूजेमध्ये ठेवायची आहे आणि त्याच अक्षदा अर्पण करायच्या आहे. कधीही तुटलेल्या अक्षदा अर्पण करू नये. आपण जेव्हा पूजा सेवा करत असतो तेव्हा आपण खाली बसताना आसन घ्यावे आणि मगच सेवा करावी. आसन न घेता सेवा केली तर त्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळत नाही. या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तसेच भरपूर वेळा आपण पूजा सेवा करत असतो पण आपण जे कपडे घालत असतो त्याची देखील आपण काळजी घेतली पाहिजे. आपण स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाही. जेव्हा कुठली पण सेवा करत असो, पूजा करत असतो तेव्हा काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. तुम्ही शक्यतो तरी या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे किंवा लाल रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि यामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. या एकादशीच्या दिवशी अगदी तुम्ही पूजा सेवा करणार नसाल तरी पण आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे घालायचे नाही किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या, काळ्या रंगाची टिकली देखील आपण लावायची नाही. तसेच या दिवशी आपण नखे केस देखील कापू नये असे म्हणतात, दाढी देखील करू नये. अगदी लहान मुले असतील त्यांची देखील नखे आपण या दिवशी कापायचे नाही. ही गोष्ट देखील तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. आता भरपूर व्यक्ती हे व्रत करत असतात किंवा काही जण व्रत देखील करत नाही. मग जे व्रत करत नाही त्यांनी या दिवशी भाताचे सेवन करायचे नाही. तसेच भरपूर अशा भाज्या आहे की त्या भाज्यांचे सेवन देखील या एकादशीच्या दिवशी करू नये. तर एकादशीच्या व्रताच्या दिवशी आपण पालकची भाजी असेल तिचे सेवन करायचे नाही. तसेच जमिनीखाली येणारं गाजर, मुळा याचे सेवन देखील आपण एकादशीच्या दिवशी करू नये. वांगी असते, वांग्याचे सेवन देखील आपण या दिवशी करायचे नाही. तसेच कोबीची भाजी देखील या दिवशी बनवू नये. आपण एकादशीच्या दिवशी या भाज्या अगदी घरामध्ये देखील आणू नये आणि याचे सेवन देखील करू नये. एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी उपवास करण्यापूर्वी तामसिक अन्न, लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादींचे देखील सेवन करू नये. मग तुम्हाला जर उपवास व्रत करायचा असेल तर अगोदरच्या दिवशी देखील आपण कांदा, मांस, मद्य याचे सेवन करायचे नाही. जर तुम्ही अगोदरच्या दिवशी मांस, मच्छी हे खाणार असाल आणि दुसऱ्या दिवशी जर उपवास करणार असाल तर तुमचे जे काही व्रत आहे ते देखील फलदायी ठरत नाही. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही कोणताही उपवास करत असाल, दुसरे कोणतंही व्रत करत असाल तर अगोदरच्या दिवशी देखील आपण कांदा, मांस सेवन करायचे नाही. तसेच भात देखील अगोदरच्या दिवशी म्हणजेच अगोदरच्या रात्री सेवन करायचा नाही. एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने कोणाचाही वाईट विचार करू नये आणि कोणाला कडू बोलू नये, रागवणे टाळावे. तसेच या दिवशी घरामध्ये भांडण तंटे होणार नाही, वादविवाद होणार नाहीत याची देखील काळजी घेणं गरजेचं आहे. या दिवशी जर तुमच्या दारावरती कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण तसेच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला द्या, मग अन्न द्या किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण ते तुमच्यासाठी खूप पुण्याचं काम आहे. भरपूर वेळा आपण म्हणतो की या व्यक्तीकडे सर्व काही आहे, दोन हात आहे, दोन पाय आहे, मग काम करता येत नाही का, मग आपण याला का द्यावे काही. फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवा की देवाने आपल्याला देणाऱ्यांमध्ये बसवलेलं आहे, घेणाऱ्यांमध्ये नाही. मग अगदी तुम्ही एक ग्लास भरून पाणी जरी त्या व्यक्तीला दिली तरी त्याचं कित्येक पटीने पुण्यफळ हे तुम्हाला मिळणार आहे.
तसेच या दिवशी गाय, कुत्रा, मांजर हे प्राणी जर आपल्या दाराजवळ आले तर त्यांना हकलून लावायचे नाही, त्यांना आपण काहीतरी खायला द्यायचे आहे. गोमाता जर तुमच्या दाराजवळ आली तर तशीच जाऊ द्यायची नाही, ते साक्षात माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. असे जर प्राण्यांना तुम्ही जर हकलून दिले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.